नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला माहिती आहे सगळीकडे नवरात्र उत्सव साजरा होत आहे. मग आमच्या सुजयनगर लोणी येथे देखील नवरात्र उत्सव वर्ष दुसरा आहे. खूप मोठ्या आनंदाने आम्ही साजरा करत आहोत. आज खरं तर तिसरा दिवस. महाराजांचा आम्ही खरं हरिभक्त परायण हर्षद महाराज लोणीकर यांचं जाहीर हरी प्र प्रवचन ठेवलं. प्रवचन खूप अध्यात्माचा विषय आहे. एक भक्तिमय वातावरणामध्ये काहीतरी मुलांना संस्कार मिळावेत किंवा मंडळाला काहीतरी दिशा मिळावी म्हणून मी हरि हर्षद महाराज लोणीकर यांचं प्रवचन ठेवलं.
जायचं आपल्या लोणीचे आपल्या जिल्ह्याचं भूषण हरिभगत टाळ्या वाजवायचे आहेत.
आणि आपल्याला माहिती आहे सर्वसामान्य गरीब कुटुंबातील हे व्यक्ती आहेत. त्यांनी आत्ताच सोनी मराठीवरील
बोलो
महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार हे विजेतेपद पटकवलेलं आहे. आपल्या माणसांचा अभिमान, आपल्या माणसांचा स्वाभिमान असणं आपल्याला गरजेचं आहे.
मारुती जय देव जय देव राम.
म्हणून आपण त्यांना खूप मोठ्या मोठ्या खरं तर लांब लांब त्यांना बोलवलं जातं, खूप मोठ्या व्यासपीठावर त्यांना बोलवलं जातं.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. बुधे वेदान्तशास्त्रार्थनीतिं नमो नारायण परब्रह्मस्वरूपं यंतः प्रविश्य मम वाचमिमां.
आमच्या छोट्याशा व्यासपीठावर आम्ही त्यांना बोलावलं आणि त्यांनी मनामध्ये कुठलीही हिचक न ठेवता लगेचच ते आले.
की प्रत्येक जण आरती ही त्या मोबाईलवर लावून मग तो स्पीकरवर लावून मग ती करायची. परंतु इथं आल्यानंतर ही गोष्ट फार आनंदाची वाटली का इथं सगळेजण तोंडाने आरती म्हणतात आणि हीच आपली भारतीय संस्कृती खऱ्या अर्थाने.
धन्यवाद महाराज. महाराजांनी आमच्या मंडळाची त्यांना एक वेगळेपणा वाटला म्हणून स्तुती केली. त्याचबरोबर नवरात्रीचं महत्त्व असेल, मुलांचे संस्कार असेल, त्याबद्दल देखील महाराजांनी खूप छान अशा शब्दामध्ये महत्त्व सांगितलं.
विचार लगेच आला काय की अरे मी आयुष्यभर आणि मेला, त्याला म्हणतात अनन्यता.
धर्मदूत मार्गदर्शक व सद्गुरू स्वरूप हरिभक्तपरायण लोणीकर महाराजांनी खूप छान असं प्रवचन म्हणजे मनशांतीची गंगा व आत्मज्ञानाची सरिता,
अशी अनन्यता आपली देवाबद्दल असावी लागते आणि देवाशी भांडण अशा स्वरूपाचं आहे.
जय हरी माऊली.
भक्ती मार्गाचे सुंदर दर्शन घडवणारं खरंच खूप छान असं त्यांनी छान त्यांच्या वाणीतून प्रवचन दिलं आणि आमचे श्रोते देखील खूप छान असं त्यांनी श्रवण केलं.
आज लोणीकर हे देखील आता सोनी मराठीवरती जो महाराष्ट्राचा लाड हरी जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
मग आम्ही मंडळाने देखील महाराजांचं प्रवचन संपल्यानंतर आमचे ज्येष्ठ डोमे काका असतील, विखे काका असतील, आमचे वडील असतील, ज्येष्ठांच्या हाताने महाराजांचा छोटासा सत्कार केला. त्यांनी देखील हा सत्कार स्वीकारला. सर्वांनी एकदम मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये खरं तर प्रवचनरूपी सेवा झाली, श्रवण केली.
बोला पुंडलिका पंढरीनाथ महाराज की जय.
खूप छान असा दिवस होता.
हे नाहीये पण मग बोडकं तोडक्या पद्धतीने
आणि आमच्या नवरात्राचं दुसरं वर्ष असताना देखील खूप छान असं नियोजन सर्व रहिवाशांच्या मदतीने, सर्व सदस्यांच्या मदतीने. शेवटी आम्ही पसायदान देखील घेतलं आणि मग मंडळाने महाराजांसमोर महाराजांसोबत खरं तर फोटो घेतला. आमच्या सर्व माऊल्यांनी महाराजांचं दर्शन घेतलं, कारण महाराज म्हणजे नारायणाची गादी असती प्रवचन जेव्हा करतात तेव्हा. आणि त्याचबरोबर महाराजांना महाप्रसादाचा आग्रह केला आणि त्यांनी देखील स्वीकारला.
आपले माऊली ज्ञानेश्वर Nibes आज या ठिकाणी आपण हर्षद महाराज यांना आमंत्रित करून त्यांनी
नऊ दिवस आमच्या मंडळात महाप्रसादाच्या पंक्ती असतात. प्रत्येक जण अन्नदाता जो आहे तो पंक्ती स्वतःहून देत असतो. मग त्यानंतर दहा नंतर आमचा दांडिया असेल, गरबा असेल, विविध कार्यक्रम, वक्तृत्व स्पर्धा असतील, गायन स्पर्धा असतील, त्या तर ॲक्टिव्हिटी आम्ही घेतच असतो. मग काय त्यानंतर फुल एन्जॉय, धूमधडाक्यामध्ये आम्ही फुल एन्जॉय करत असतो. प्रत्येक मुलगा असेल, महिला असतील, पुरुष असतील, सर्वच जण मिळून आनंद घेत असतो. मग कसं काय वाटलं मित्रांनो? असंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नसेल कमेंट करून सांगायचं आहे नक्की. आणि अशाच पद्धतीने नवनवीन आम्ही प्रत्येक दिवस एन्जॉय करणार आहोत आणि ते ब्लॉग मी टाकणार आहोत. तुम्ही नक्की फॉलो करा, लाईक करा. धन्यवाद. जय माता दी.